कोपरे मांडवे परिसरामध्ये कुठल्या कुठल्या वाड्या आहेत आता इथं आमची पुताची वाडी इकडे जोशाची वाडी मांडवेची मांडवीची गुडगेवाडी इकडे वरती शेल माळ कोपऱ्याच्या पुढे कोपऱ्याच्या बऱ्याचशा वाड्याही सांगता एवढ्या वाड्या कोपऱ्याच्या काठेवाडी वगैरे कुठे का माहिती आहे अजून कुठली गाव आहे तिकडं काठेवाडी माळ्याची वाडी जांभोशी तिकडं तिकडे पण असाच प्रश्न असं आपल्यासोबत एक आजी आहेत आता आजी खूप वयस्कर आहेत आजीनं हा सगळा इतिहास जाणलेला आहे आजी नमस्कार काय नाव हो तुमचं बोरा बाय आडणाव हो काय दाभाडे नाबाडे हा नामदेव दाबाडे अच्छा नामदेव दाबाडे मालकाचं नाव हो? हा इकडे प्यायला पाणी आहे का प्यायला काय पाणी आता ही जायला आठवण म्हणजे मग काय पाणी आलं आम्हाला नदीचा पाणी प्यायला आणि कायचं पाणी आता टाकी खोदल्याचं ही टाकी कोरडी ठाकून जाईल किती वर्ष अशी समस्या आहे बरीचशी वर्ष झाली वीस पंचवीस वर्ष होऊन गेली का बाळा देशाला स्वातंत्र्य मिळालं पाण्याची काही गरज होत नाही नाही पाण्याची दुरुस्त होतच नाही अजिबात नाही होत आणि मग आता आम्ही काय प्यायचं मग आता ह्या काढल्या पाईपला पाई मुताळण्याला पाणी आलं आम्हाला पाणी नाही पियाला आता हे एक एक दोन महिना पाणी शिमगा पाट मार झाला म्हणजे मग पाणी हातला हातलं ये पाणी आहे हा पाणी आला नळ आली आम्हाला पाऊस नाही पाणी नाही इकडं नळ नाही इकडे पाणी कुठून येणार कुठली ग्रामपंचायत आहे ग्रामपंचायत कुठली ग्रामपंचायत मांडितली अच्छा ते काही लक्ष देत नाही लक्ष कोण लोका देतो हे असं नळ बसायला टाकेल इथून पाणी घेतला पियला तर ते नळ उपउप सु काढतात लोका मग काय करायचा इकडे रोजगाराची काय व्यवस्था रोजगार रोजगार हमी काही व्यवस्थाच नाही इथल्या महिला कामाला कुठे जातात महिला खाली पळव्याचा आपले आमदार कोणी माहिती का या विभागाचे होता काय मला माहित नाही माहित नाही खासदार कोणी हे माहिती ते पण सांग ना तुम्ही थांबा मी तुम्हाला विचार तुम्हाला सांगतो आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि आमदार शरद सोनवणे हे दोघांनी जर तुमचा व्हिडिओ पाहिला तर त्यांच्याकडनं काय मागणी मागणे आम्हाला पाण्याची व्यवस्था करावा ना त्यांनी दुसरा काय नाही आमच्या आमच्याकडे मागायला काय बो का जाली, जाली। हे असं लोक आम्हाला पीएसची पाण्याची व्यवस्था करावा आणि मागणी काय लागत आहे आम्हाला पीएस पाण्याची व्यवस्था झाली म्हणजे वाई आमदार शरदास सोनवणे आणि खासदार अमोल कोल्हे आता खासदार अमोल कोल्हे यांच्या विचाराचं सरकार सत्तेमध्ये नाही शरद सोनवणे यांच्या विचाराचे उपमुख्यमंत्री दोन्ही आहेत म मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत साहेब आणि साहे शरदा सोनवणे यांनी जर मनावं घेतलं आणि सरकारला भेटून हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला तर काही ना काहीतरी मार्ग निघू शकेल हे दोन्ही नेते या संदर्भामध्ये दखल घेतील आपण अशी अपेक्षा व्यक्त करूया आता ह्या आजींचं वय झालं आहे आताही जर त्यांना याच वयामध्ये डोक्यावर हांडा घेऊन पाणी वाणीची पेळ येत असेल वेळ येत असेल तर नरेंद्र मोदी आपण म्हणता येईल हर घर यांना नळाने पाणी तर जाऊ द्यास परंतु ज्या शिवकालीन पा पाण्याच्या टाकीमध्ये पाणी आणावं लागतं ते अतिशय दूषित आहे ज्या विहिरीतनं पाणी आपण आणतो आहे ते सुद्धा पाणी फार काळ पुरणार नाही जल जीवन मिशनची योजना कशा पद्धतीनं लवकर कार्यान्वित होईल आणि त्या जल जीवन मिशनच्या पाण्याच्या टाकीमध्ये पाणी येणार कुठून पाण्याचे सोर्स निर्माण करायला हवेत सरकार योग्य दखल घेईल अशी अपेक्षा कोपरे मांडवे परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या गेले अनेक वर्ष सुटलेले नाही देशाला स्वातंत्र्य मिळालं परंतु ही लोकं पारतंत्र्यात राहतात का असा प्रश्न निर्माण होतो कारण सध्या यांच्याकडे पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहे पाठीमागे शिवकालीन टाके आहे ते पाणी पूर्ण हिरवं झालेलं आहे ती लोकं कपडे धुवायला किंवा जनावरांना पाणी प्यायला वापरतात परंतु कपडे धुवायलासुद्धा ते पाणी चांगलं नाही जनावरांच्या पिण्यासाठीसुद्धा चांगलं नाही खाजगी विहिर आहे तिथून पाणी आणतात टँकर चालू केला जातो काही ठिकाणी टँकर पोचतो नाही पोचतो ह्या लोकांची अक्षरशः ससे हलपट होते फरपट होते आपल्यासोबत या भागातील दादा आहेत तर दादांकडनं समस्या जाणून घेऊया दादा ना काय नाव तुमचं नाना कुठलं जाव पुची वाडी किती आहे लोकसंख्या पाण्याची काय सोय काय नाही आता पाणी येणी कोणाची विहिर आहे सार्वजनिक येऊ पाणी आहे हा पाणी आहे पुरतो पाणी नाही पाणी पुरत नाही त्याला ते पाणी संपलं टँकर येतो ना म्हणून टँकर आता एक दिवस टँकर आता काय आहे काय पाणी संपला ये किती वर्ष ससे शेवलपट फरपट ना एक कायमस्वरूपी चालूच आहे असंच आता हे टाकीचं पाणी आहे ना शेव हे वापरायला तरी आहे आता ना खराब पाणी एकदम अगदी हिरवं झालेलं पाणी ते कपडे धुवायला सुद्धा उपयोगाचं नाही जनावरांना प्यायला पण उपयोगाचं नाही आणि पण मग आता पाणीच नाही दुसरं नदीला पण पाणी नाही आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत अमोल कोले तालुक्याचे आमदार कोण आहेत शरद दादा आता या दोघांकडून अपेक्षा काय काय नाही आता होत आहे काम चालू आहे जलजीवनच मग आता त्याच्यात ते, ते जलजीवनचं काम किती दिवसापासून चाललंय अपेक्षा काय नाही पाण्याचाच प्रश्न नाही पियाला तरी पाणी पाहिजे आम्हाला बाकी काय नाही पाणी पाहिजे रस्ते कसे आहेत रस्ते आहेत रस्ते बरे आहेत दोन वाहन पास होतात का होतात काय काय ठिकाणी नाही होती पण होतात एक वन साईडला घ्यायचं तेव्हा दुसरं जात आणि इथं मोबाईलची रेंज आहे तो कोल्हे साहेबांनी प्रश्न सोडवला धन्यवाद त्यांना त्यांनी सोडवला प्रश्न इकडे पिकं कुठली कुठली घेतात काय नाही इकडे भात भात निघाल्याच्या नंतर काय नाही इकडे ज्याला पाणी न दिसत थोडक्यात ते काही वाटाना फरजी करतात आत पावसाळ्यात आता पाणी नाही दिला रोजगाराची काय समस्या बनकर फाटी वेळा काय नाही काम नाही इकडे काय दुसरं तिकडे किती रोज मिळतो काय चारशे पाचशे रुपये भेटतो सकाळी किती वाजता उठत मग सकाळी लवकर उठावं लागत आहे ना मग सातला निघून जावं लागतं इथून आता घरापासून सार्वजनिक विहीर किती अंतरावर आहे आहे ना ना वाडी एक किलोमीटर नाही एवढं नाही अर्धा किलोमीटर हा एवढं असेल मग पाण्याची काही लाईन लागते का काय असं काही वेळ नाही नाही काय नाही वडून आणायचं सगळ्यांनी निवडून आणायचं गर्दी होते नाही वळायला जागा आहे भरपूर उघडायला जागा मावशी नमस्कार काय नाव तुमचं ताई बाई दोंड जाऊ काय दोंड जाभाडे काय अडचणी आहेत या भागामध्ये अडचणी जास्त अडचणी किती वर्षापासून नाही बऱ्याच वर्षापासून सध्या काय करतो सध्या नाही तुम्ही टाकीच विहिरीचं पाणी टाकीचं पाणी तर पूर्ण खराब झालंय त्याला विलस काय नाही म्हणले तेच नेवा लागतं टाकीतलं पाणी प्यायला वापरतो का शेतीसाठी जनावरांसाठी जनावरांसाठी लागतं संध्यासाठी लागतं ना आता शेतीला वापरायचं म्हटलं तर ते दोन दिवसात टाकी खाली होईल शेतीला नाही वापरते अजून काय तुमची मागणी काय काय अपेक्षा सरकारने काय के केलं पाहिजे आमदार खासदारांनी काय केलं पाहिजे सरकारने काय आम्हाला सोय पाण्याची याची त्याची सोय केली पाहिजे ना दुसरी काय रोजगाराचं काय जर रोज वाढवला पाहिजे कामाला जायचं खाली बनकर फाट्या हो। बन हो। आज इथं उद्या इकडे काही रोजगार नाही ना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जल जीवन मिशनच्या माध्यमातून पाणी पोचवण्याचं नियोजन केलेलं आहे दोन तीन वर्षापासून कामच चालू आहे ठेकेदारांचा काय म्हणतो आळशीपणा म्हणा किंवा शासनाकडे पैसे नसतील म्हणा जलजीवन मिशनची योजनेची अशी प्रोव्हिजन आहे केंद्राचे पैसे निम्मे आणि राज्याचे निम्मे त्याच त्याच ठेकेदारांना अनेक योजनांचं काम दिलं आहे त्याच्यामुळं कामं होत नाहीत पंचायतीचं लक्ष आहे की नाही माहीत नाही परंतु सरकारने एकाच ठेकेदाराला एवढी कामं देणं उचित नव्हतं सरकारच्या वतीनं असं सांगितलं जातं आहे की अचानकपणे ही कामं द्यायचं ठरलं आणि मग रजिस्टर ठेकेदार नव्हते त्यामुळे जे ठेकेदार आहे त्यांनाच ती कामं दिलेली आहेत केंद्र सरकारने राज्य सरकारने हे योजना तातडीनं पूर्ण कशा होतील हे पाहणं गरजेचं आहे सध्याचे लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार असतील खासदार असतील यांनी सुद्धा लक्ष द्यायला हवं प्रशासन म्हणजे गटविकास अधिकारी तहसीलदार सुनील शेळके यांनी या भागामध्ये येऊन ह्या लोकांच्या व्यथा कमी कशा करता येईल हे पाहायला हवं तर हे प्रश्न वेळी सुटले नाही तर ही लोकं बिचारी प्रत्येक निवडणूक आली की कुठल्या तरी पुढारी आपल्या आपल्यापरीनं कन्व्हिन्स करतो समजून सांगतो मी निवडून आलो की प्रश्न सोडवणार असं म्हणतो देशाला स्वातंत्र्य मिळून अनेक वर्ष झाले प्रश्न काय सुटत नाही विद्यमान आमदार शरद सोनवणे तुमच्याकडनं लोकांना थोड्याफार अपेक्षा जिवंत आहेत किंवा आपण तरी हा प्रश्न कसा सोडवता येईल मुख्यमंत्र्यांच्या कानावर कशा पद्धतीनं घालून याचा मार्ग मोकळा होईल अशी लोकांना अपेक्षा आहे आपण ते कराल अशीच आम्ही आशा व्यक्त करतो आहे सुरेशवाणी विघ्न टाइम्स पुतळशिवाडी